आला का? आला ना?
हो, हो, हो. आवाज हो, हो.
हां.
आता मस्त
हां.
दिसतंय.
एक दोन जण जॉइंट होऊ दे, तोपर्यंत मी इथे बसते, इथलं दाखवते.
हो, चालेल, चालेल.
हां?
काही प्रॉब्लेम नाही. हो, हो. चालेल, चालेल. काही प्रॉब्लेम नाही.
बसते मी, इथलं दाखवते.
हो, हो. अरे बापरे! आले का? माधुरी मावशी नमस्कार लगेच.
ते काय म्हणे माधुरी मावशी <laughs> जॉईन झाली. <laughs> रेणुका मातेचं दर्शन आज तुम्हाला लाईव्ह.
पाऊस
हे बघा रेणुका मातेचा गड.
पाऊस पाऊस चालू आहे बरं का आमच्याकडे बघा माधुरी मावशी.
हां, हां. समाधान जॉइंट आहे.
पाऊस चालू आहे. हं.
हे बघा इकडे इकडे महादेवाचं मंदिर आहे.
पाऊस चालू आणि घरी रेणुका माता की जय. रेणुका माता मंदिर बघा चांदवड.
हा हायवे.
हं. चंद्रेश्वरीवर जाता येईल का मावशी? नाही जाता येणार ना?
कुठे?
चंद्रेश्वरीला?
चंद्रेश्वरीला का? अरे भाऊ मला काका न्यायला नाही ना, एखाद दिवशी जाईल मी. आमच्या शेजारचा तो नवनाथ आला का तेव्हा जाईल.
हां, हां. अच्छा, अच्छा. रेणुका माता की जय. खूप छान दोन्ही.
कोण जॉईन झालं?
हो.
नवीन? हां.
अलका प्रकाश वर्दे.
हां, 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 हां. त्या त्यांच्या लाईव्हला मी जाते ना, त्यांना म्हणा लाईव्ह यांचं सांग.
काय काय?
रेणुका मातेचं दर्शन आहे म्हणा लाईव्ह.
हां.
हे बघ, हे वरती पण इथे महादेवाचं मंदिर आहे. हां.
चांदवडवरून अ, म्हणजे मी एक जॉईन राहतो ते आणि मावशी आहे का? रेणुका मातेची लाईव्ह आहे. तिथला परिसर चांदवड तालुक्यात आहे ते. चांदवड तालुक्यातलं मंदिर आहे रेणुका मातेचं. ओके.
हां.
आणि निसर्गामध्ये डोंगरात आहे ते मंदिर. ते हे कोणतं मंदिर आहे?
शनी मंदिर.
हां? छान येतो. हो, हो. वातावरण आम्ही एकाच जिल्ह्यातून आहोत अलकाताई. धन्यवाद. दोघांचा चहा झाला का? हो, माधुरी मावशी माझा झाला बरं का चहा.
गणपती.
हो, मंदिर छान छान मस्त आहे.
वा बाबा, सव्वीस लोक जॉईंट आहे. लाईक करा, कमेंट करा. समाधान सांग.
हा हा लाईक करा सर्वांनी. सर्वांनी लाईक करा मंडळी. तुम्ही का बरं बोलत नाही? का बरं बोलत नाही? का?
आहे. लाईव्ह सांगा त्यांना. त्यांना. रेणुका माता मंदिर समोरासमोर आहे. हो हो. आवाज काहीच येत नाही. माझा आवाज नाही येत?
आ, आवाज वाऱ्याने येत नसेल.
नाही मग तुम्हाला येतो का माझा आवाज?
हो मला येतोय, पण वारा आहे ना, वाऱ्याने आवाज नाही येत समाधान.
समाधान दादा तुझा आवाज कमी.
हे बघा आपण वरती चाललोय मंदिरात.
माझा आवाज कमी येतोय.
तुम्ही लाईव्ह दिसताय सगळ्यांना. तुम्ही लाईव्ह सगळ्यांना. हो हो हाय करा. माझ्या चॅनलला दिसताय तुम्ही लाईव्ह. हो हो. नाही, माझे ब्लॉग बनलेले होते. मी लाईव्ह घेतली देवीचं मातेच्या दर्शनासाठी. हा. हे लाईव्ह चालू आहे, लाईव्ह दर्शन आहे सगळ्यांना. हो चॅनल आहे. क्रांती आहिरे नावाने आहे. सगळं इथलं जेवढं आहेत ना ते सगळं टाकते मी. हो. माझं ना तुम्ही दिसाल ना, तुम्ही लाईव्ह परत दिसते.
ना.
हे बघा आपण आता इथे वरती आलोय मंदिराजवळ.
जोरात बोल ना बाबा. माझा आवाज येतोय? मी जोरात बोलतोय ना. मी एकदम जोरात बोलतोय. माझा आवाज का बरं येत नाही तेच कळत. तुम्ही बोला ताई. माझा आवाज खूप कमी येतो का मावशी?
हा, मला येतोय समाधान आवाज तुझा.
या ना. मी जातोय अलका ताईंना.
हे बघा आपण मंदिराकडे चाललो.
अलका ताई. माधुरी मावशी आता कसा येतो आवाज?
मी बाहेर बसते हं थोड्या वेळ समाधान.
बर बर चालेल चालेल. त्या पिंपळाच्या झाडाजवळ बसा.
हो हो.
समाधान दादा तुझा आवाज खूप, अरे बापरे, माझा आवाज का बरं कमी काय माहिती? माझा आवाज कमी का? मला आता मी काय करू मग? ते मंडळी म्हणतायत माझा आवाज खूप कमी येतोय.
मी बसून घेतलं थोड्या वेळ.
माझा आवाज खूप कमी येतोय म्हणे असं म्हणतात.
हा येतोय येतोय आवाज येतोय समाधान.
रेणुका मातेचं लाईव्ह दर्शन. सगळ्यांनी जॉईंट व्हा, लाईक करा, कमेंट करा. आपण थोड्या वेळातच दर्शन घ्यायला आज मंदिरात आज प्रवेश करणार आहोत. हे बघा, या साईडला इकडे मंदिर आहे. मंदिराचा दरवाजा दिसतोय ना? हे बघा मंदिर आहे.
श्री रेणुका माता नाही नाही, ओके ओके, बरोबर आहे. माझा मोबाईलचा आवाज माझा मोबाईलचा आवाज हो ना.
चांदवड चांदवड. येतोय आवाज येतोय.
मी माधुरी मावशी म्हणतायत, माझ्या मोबाईलचा आवाज फुल आहे, क्रांतीताईचा आवाज जोरदार आणि तुझा खूप कमी. अरे बापरे!
हम्म.
आयला माझा मला समजा, अरे समाधान, तुझा काही आवाज येत नाही, हसतच आहे. अरे बापरे! माझा आवाज एकदम कमी. वावरमा जाय तू बाते. अरे बापरे! हा, आता मी वावरमध्येच जातो बरं का, मला आता बाहेरच जावं लागेल. क्रांती मावशी बोला तोपर्यंत तोपर्यंत बोला तुम्ही, मी आता बाहेर निघतो.
हा? हा. हो हो हो.
हो हो हो.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे. रेणुका माता दर्शन. लवकर जॉईंट व्हा, आपल्याला लाईव्ह दर्शन होणार आहे रेणुका मातेचं. तुम्हाला रेणुका मातेचा परिसर दाखवत आहे. बघा, दीप, हे न जे दीप लावतात ना ते दीप आहे बाहेर. आणि खूप पुसट पुसट दिसत आहे. दिसत ना? लाईव्ह ला कोणी जॉईन झालं असेल त्यांनी लाईक करा, कमेंट करा. आपल्याला रे- लवकरच आपल्याला रेणुका मातेचं दर्शन घ्यायला जायचं आहे. आणि थोडं पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे थोडं पुसट पुसट दिसणारच आहे. आणि लाईव्ह समाधान कमेंट वाचणार आहे. बघा, मी परत तुम्हाला दाखवत आहे हे चंद्रेश्वरी महादेव मंदिर इथे आहे आमचं, इथे डोंगरावर आहे. हे वरती जे मंदिर आहे, मी एखाद दिवशी तिथे सुद्धा जाऊन लाईव्ह घेणार आहे. हे बघा, हे वरती तुम्हाला दिसतं ना व्हाईट कलरचं, ते अहिल्याबाईंच्या काळातील मंदिर आहे. आणि त्याला जायला तिथून हे बघा, ह्या साईडने रस्ता आहे. आणि मी जिथे राहते ना तिथून पायऱ्यांचा रस्ता आहे. मी कमेंट वाचणार नाहीये, मी फक्त माहिती देणार आहे. आणि मी स्वतः जिथे राहते तर तिथून पायऱ्यांचा रस्ता आहे, तो पायऱ्यांचा रस्त्यावर पण मी एखाद दिवशी व्हिडिओ हे करेल. आणि ह्या ह्या साईडने जे दिसतात ना तार वगैरे तुम्हाला, हे बघा मी जवळ हे करून दाखवते. हे बघा, या ठिकाणी इथे गाडी जाते.
हे बघा, ह्या ठिकाणी गाड्या वगैरे जातात वरती. आणि असं छान निसर्ग वातावरण आणि इकडे रेणुका मातेचं मंदिर आहे. हे बघा, समोर रेणुका मातेचं मंदिर आहे. मंदिराच्या बाहेरचं प्रांगण आहे.
आता येतो का आवाज मंडळी? आवाज येतो का सांगा. क्रांती मावशी
हा येतोय येतोय. हा हा येतोय येतोय.
परत आवाज आता छान आहे, म्हणजे जास्त मोठा.
हं.
माधुरी मावशी आहेत का? गणपती दादा नमस्कार.
माधुरी मावशींना कोण सांगा म्हणा.
माधुरी हो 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 बोल समाधान. हा आवाज येतो का आता चांगला सांगा बरं. अलकाताई आता आवाज येतो का सांगा. हे बघा मस्त पहाड आहे. बघा आज डबल निसर्ग पाहायला मिळेल. आंबे बघा, आमचे आंबे पडले आज. बघा. बोल समाधान दादा. समाधान दादा बरा आहे आवाज. ओके बरं आहे ना.
समाधान आपण थोड्या वेळात जाऊ मंदिरात, थोडेसे जमा होऊ देऊ.
हो चालेल चालेल चालेल.
सगळ्यांना गोळा होऊ देऊ मग जाऊ मंदिर. तोपर्यंत मंदिराच्या बाहेरचं दर्शन दाखवते मी.
हो समाधान दादा खूप
ह्या प्रांगणामध्ये रांगा लागतात नवरात्रामध्ये. बघा हे एवढं मोठं आहे हे.
खूप पुसट दिसत आहे, वाऱ्यासारखं वारं कसं चालतं तसं दिसतं. हो का? नेटवर्क मध्ये बसा मग अलकाताई.
<chuckles>
नेटवर्क मध्ये फुल नेटवर्क असतं ना तर मग चांगलं दिसतं. मग तुम्हाला नेटवर्क कमी असेल. कोणत्या निसर्गात जाऊ आम्ही. बघा तुम्हाला जो पटेल तो निसर्ग, तुम्हाला जो निसर्ग योग्य वाटत असेल त्या निसर्गात या. एक कळवण तालुक्यातला निसर्ग आहे आणि एक चांदवड तालुक्यातला आहे. ओके.
एक एका बाजूला देवीचं दर्शन होणार आहे, एका बाजूला दुसरा निसर्ग बघायला मिळणार आहे.
हो थोडं हे नाही, पाऊस चालू झाला म्हणून तर मग रेणुका माते पण सप्तशृंगी मातेचं सोबतच दर्शन सगळ्यांना मिळालं असतं बघायला.
<laughs> दोघ दोन देवींचं दर्शन झालं असतं. पुसट दिसत आहे, दिसत नाही.
हो हो हा नाही आमचा ते हे काय इथं
पुसट का बरं दिसतंय? कारण ना ते वातावरण.
आमच्या इथं आहे ना, इथं समोरच्या डोंगरात हे पण सप्तशृंगी मातेचंच मंदिर आहे ना. देवी इथं हा इकडनंच गेलेली आहे ना देवी, तर इथं दोन दिवस होती.
हो का? हं. हां, हां, हां.
तर मी पण मग त्या मंदिरात गेलो असता असं. सप्तशृंगी माताचे गाव आणि रेणुका माता. हो हो दोन्ही दोन टक्के. नमस्कार सुनीताई, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. नाशिक जिल्ह्यातून फक्त दोन तालुके वेगवेगळे आहेत, तालुके वेगळे आहेत. एक चांदवड तालुक्यातून आणि एक कळवण तालुक्यातून, अशा दोन स्क्रीन आहेत. दोन्ही स्क्रीन मध्ये तुम्हाला निसर्ग आणि एका स्क्रीन मध्ये निसर्ग बघायला भेटेल, तर एका स्क्रीनवरती तुम्हाला रेणुका मातेचं दर्शन मिळेल. ओके.
चांदवड तालुक्यातील प्रसिद्ध मंदिर आहे रेणुका देवीचं संस्थान आहे तिथं आणि नवरात्रीमध्ये चैत्र उत्सवमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात.
पूर्ण रेणुका मातेचं दर्शन तुला.
हो, रेणुका मातेसोबत.
अजून आपल्या लाईव्ह थोडेसे आले का मग आपण मध्ये जाणार आहे.
हो हो हो. तोपर्यंत आजूबाजूचा परिसर दाखवा.
हा ना, दाखवते.
हॅलो ताई नमस्कार. सुवर्णा ताई नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं जॉईन लाईव्ह मध्ये. ओके.
अहिल्याबाईंच्या काळातील हे मंदिर आहे आणि हे जे मंदिर आहे हे डोंगरात कोरलेलं मंदिर आहे.
हम्म हे मग
डोंगरामध्ये आहे, मी तुम्हाला दाखवणारच आहे. हे बघा, हे आजूबाजूने पूर्ण डोंगर.
लय चिखल झालेला आहे हो मग.
सुवर्ण आली ना, तिला दाखवते. हे बघ, या ठिकाणी मी राहते.
हा ना. हा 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 हा. समाधान दादा नमस्कार नमस्कार. सुवर्णाताई खूप खूप स्वागत आहे जॉईन लाईव्ह मध्ये. सुवर्णाताई नमस्कार म्हणतायत. माधुरी मावशी, माधुरी ताई नमस्कार म्हणतायत. सुवर्णाताई. ती, अं, पाटी दाखवा. हा.
पेढे पण खायला दे, पेढे तर पाठवताना येणार. <laughs>
बंदी पेढे का? हा हा.
हे बघा, या ठिकाणाहून येत असते मी नेहमी, रोज येते मी इथून. हे बघा, हे रस्ता दिसतो ना, हा गावाकडनं येणारा रस्ता आहे. हे बघा.
गावात हो का? एक
ते समोर दिसतं ना गाव आहे, ते गावाकडे जाणारा रस्ता आहे तो.
हो हो हो. एका ठिकाणी पेढे खा आणि एका ठिकाणी आंबे भुईमुग शेंगा खा. हो बरोबर.
<laughs>
हो, ओके. मावशीने सांगितलं तर ताई छान सांगत आहे. मावशींनी सांगितलं तर ताई छान. हो हो, तेच ना मग. मावशींनी सुचवलं हा पर्याय आणि त्यांना एक हे पण होतं. ते आता उद्या परवा घेतील सुरेखा ताईंसोबत असं लाईव्ह, जॉईन लाईव्ह. तर थोडासा बोलायचा प्रॉब्लेम येतो. मग आता बोलतो आपण जॉईन लाईव्ह वरती. शेंगा पण मस्त. हो हो. शेंगा आता शेंगामध्ये नाही, आता सगळं पा पाऊस झालेला आहे. एकदम असा चिखल हे होतंय. आज काय आपण शेंगा नाही उपटणार, जाणार पण नाही शेंगा बघायला. ओके. आज आपण बघू इथं आता थोड्या वेळात मोरांचा आवाज येईल ऐकायला आपल्याला. आज काही मोर दिसणार नाही शक्यतो, कारण आता मोर सगळे पळून गेलेले असतील. शेंगा खूप मस्त. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. बाकी काय मंडळी, मग झाला का चहा पाणी तुमचा? लाईव्ह वर उपस्थित मंडळी, चहा पाणी झाला का?
क्रांती मावशी, तुमचा झाला का चहा पाणी? <chuckles> तुम्ही
हो हो चहा पाणी झाला, पाहुण्यांना काढलं आणि मी निघाली. हे बघा, हे गावाकडे जाण्याचा रस्ता आहे हा.
हो का? हं, हं. जा आता, जाऊ दे आता, दहा बारा मिनिटं होत आले, आता जा मंदिरात. दोघांना फायदा होतो.
हो हो जाते मी. हे बाहेरच दाखवते ना थोडं. इथे नारळ वगैरे फोडतात.
बरोबर. नाही दोघांना सोना ताई, दोघांना नाही फायदा होत. अं, आता हे कसं आहे, मी क्रांती मावशींची लाईव्ह आहे, त्यांनी मला जॉईन केलेलं आहे, तर त्यांना फायदा होईल, त्यांना होईल सगळं ते वॉच टाइम वगैरे. पण आपलं फक्त एक दोन स्क्रीन असल्यामुळे मग ते थोडंसं दोन एका कोणाला बोलायचा कंटाळा आला किंवा हे ते आला तर मग त्याच्यामुळे मग ते बरं आहे, एक जण वाचेल, एक जण काहीतरी दाखवेल, या हिशोबाने बरं असतं ते. ओके. मंदिरातून एक लाईव्ह आहे आणि एक लाईव्ह शेतात आहे. मंदिरात आता बरोबर. रेणुका मातेच्या मंदिरात आहेत क्रांती मावशी. एका स्क्रीन मध्ये तुम्हाला जे देवीचं मंदिर दिसत आहे ते चांदवड तालुक्यातून आहे मातेचं मंदिर.
मंदिराचा रस्ता दाखवते.
हो हो. रेणुका मातेचं दर्शन होणार आहे एका स्क्रीन मध्ये आणि एका स्क्रीन मध्ये तुम्हाला चांदवड. हो, चांदवड बघ, चांदवडचे रे, चांदवडचे अजून काही मिळ जाईल तो समाधान. <laughs> असू द्या, असू द्या, काही हरकत नाही. हो ना. भागवताई नमस्कार. बाहेर हो, चांदवड मरून आहे का? चांदवडची आहे का ती? झाला, आता मंदिरात प्रवेश होतोय. भागुताई नमस्कार. झालेला आहे, आता मंदिरात प्रवेश झालेला आहे. ओके ओके भागुताई, नो प्रॉब्लेम. हो हो हो.
मंदिरात चाललेलो आहे आपण आता. हे बघ.
सांगा आता तुम्ही ते सांगा मंदिरातलं मावशी, मी कमेंट बघतो, तुम्ही ते मंदिरातली माहिती द्या. अरे बापरे, अटकली तुमची स्क्रीन. समाधान दादा नमस्कार. नमस्कार उषा मावशी नमस्कार. उषा मावशी झाला का चहा पाणी? स्वागत आहे तुमचं जॉईन लाईव्ह मध्ये. नमस्कार नमस्कार म्हणतात सुवर्णाताई. हाय ताई नमस्कार. उषाताई नमस्कार. मावशी अटकल्या वाटतं, क्रांती मावशींची लाईव्ह अटकलेली दिसते. अंबा भवानी जय. उषाताई नमस्कार म्हणतात माधुरी मावशी. क्रांती मावशींची स्क्रीन अटकलेली आहे, ते मंदिरात गेले ना, गोल गोल होत असेल, तिथं नेटवर्क इश्यू असेल. लाईक करा, शेअर करा. Thank you भागुताई. रेणुका माता की जय. अरे बापरे, मला पिन नाही करतायत. माधुरीताई नमस्कार म्हणतायत भागुताई. क्रांती मावशी तुम्ही अटकल्या हो, आता कसं समजेल क्रांती मावशींना? मंदिरात गेली लाईट, लाईट नेटवर्क गेलं. उषाताई नमस्कार म्हणतायत भागुताई. तुझी मावशी अडकली असं हो ना माधुरी मावशी. रेणुका माता का मावशींना दर्शन देते काही माहिती, मग आपल्याला काही देत नाही. आपण रेणुका मातेचं दर्शन घेण्यासाठी एवढे लोक थांब इथे थांबलो आणि तेव्हा रेणुका माता रुसली वाटतं आपल्यावर. फक्त क्रांती मावशींना दर्शन देणार आहेत, आपल्याला नाही देणार. सुवर्णाताई नमस्कार नमस्कार. Thank you thank you. Like done. Okay okay. सर्वांनी लाईक करा बरं का मंडळी, लाईक करायचं टाळू नका. ओके, एक वेळ माझ्या लाईव्हवरती येऊन नाही लाईक केलं तरी चालेल, पण क्रांती मावशींच्या लाईव्हवरती नक्कीच लाईक करा. Okay, like done. Okay okay. धन्यवाद धन्यवाद सुवर्णाताई. आज झाला पाऊस आमच्याकडे. हो ना, दर्शन नाही दिसत. हो उषा मावशी.